सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News.
कलागुणांनी आयुष्याचे रूप बदलवणाऱ्या रुपाली गाडवे. माणसाच्या अंगी कलागुण असतील तर त्याला कधी काही कमी पडत नाही, त्याचे जगणे सुकर बनते, हे आपण ऐकले, बघितले आहे. परंतु कलागुणांच्या सोबतीला कल्पकता, नम्रता, जिद्द, मेहनतीची तयारी आणि कुटुंबियांची साथ असेल तर संपूर्ण जीवन बदलवण्याची क्षमता प्राप्त होते. याची प्रचिती अष्टावधानी रुपाली गाडवे यांच्या चौफेर कर्तृत्व संपन्नतेने दिली आहे. संस्कार, विचाराचे सोज्वळ रूप असणाऱ्या रुपालीताई एक लाघवी व्यक्तिमत्व, कुणालाही न दुखावणाऱ्या, सर्वांशी मिळते जुळते घेऊन प्रत्येकाच्या मनात आपलं स्थान निर्माण करणाऱ्या रुपालीताई महिला व युवतींसाठी आदर्शदायी आहेत. सौ रुपाली सचिन गाडवे टिंगरे यांचे शिक्षण B Com G D C and A इथंपर्यंत झाले आहे. हायस्कूल, कॉलेज शिक्षणापासून विविध वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन अनेक वेळा त्या विजेते बनल्या. सुवर्णनगरी विटा हे त्यांचे माहेर, संगीतनगरी मिरज हे सासर. टिंगरे परिवाराच्या संस्काराच्या सुवर्णखाणीतून देशभक्तिमय लय, ताल, सूर, स्वरांच्या माध्यमातून आपुलकीच्या तारा छेडण्यासाठी रुपाली या युवतीचे आगमन गाडवे परिवारात झाले. दोन हजार पाच साली कैलासवासी देशभक्त शंकरराव गाडवे तात्या यांच्या मोठ्या परिवारात श्री सचिन शिवबाळ गाडवे यांच्याशी विवाह झाला. एकोणीसशे नव्याण्णव पासून गेल्या पंचवीस वर्षामध्ये अडीच हजारहून अधिक कार्यक्रमामध्ये निवेदन केले. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच जिल्हा सहकार बोर्डामध्ये विविध साखर कारखाने, सहकारी पतसंस्था, युवक युवती मेळावा, सहकारी सोसायटी इत्यादी सहकारी क्षेत्रात प्रमुख व्याख्यात्या म्हणून काम केले. त्यामुळे सहकार कन्या म्हणून ओळख निर्माण करण्यात यश मिळाले. दोन हजार पाच ते दोन हजार दहा I C I C I Prudential Life Insurance कंपनीमध्ये मोटिवेशन ट्रेनर व ॲडवायझर. सन दोन हजार सातला एम डी आर टी म्हणून विमा क्षेत्रातील निवड. मिटकॉन जिल्हा परिषद सांगली, महाराष्ट्र इंडस्ट्रीयल ट्रेनिंग सेंटर कोल्हापूर, जिल्हा उद्योग केंद्र सांगली या ठिकाणी गेस्ट व्याख्याता म्हणून काम केले. दोन हजार तेरामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून लढवली. सन दोन हजार अठराला मिरज शहर महिला भाजपा अध्यक्ष म्हणून निवड. भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा चिटणीस म्हणून कार्यरत आहे. सन दोन हजार वीसच्या कोरोना महामारीमध्ये गरजू महिलांच्या सहकार्याने शाळू, बाजरी, मका भाकरी बनवणे, व खमंग भाजणीची चकली बनवणे गेल्या पाच वर्षापासून हा व्यवसाय सुरू आहे. दोन हजार पाच पासून दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक वेळा सामाजिक जबाबदारी म्हणून रक्तदान शिबिरामध्ये सहभाग, वधूवर मेळावा, निसर्ग बचाव, प्रदूषण बचाव समिती, मिरज सुधार समिती, रेल्वे प्रवासी संघ, मिरज परिवर्तन समिती, महात्मा गांधी पोलीस स्टेशन महिला समिती इत्यादी ठिकाणी महिला प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील लिंगायत समाजाची हजारो वर्षापूर्वीच्या श्री गुरुनिर्वाण रुद्र पशुपती कोळेकर मठ संस्थान या संस्थेची विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. अनेक धार्मिक कार्यात सहभाग घेऊन त्या क्षेत्रातही उल्लेखनीय सहभाग नोंदवला. निवेदन क्षेत्रात उत्तुंग यश मिळवल्यानंतर गेले बारा वर्ष महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रम रुपाली गाडवे प्रस्तुत गल्लीपासून दिल्लीपर्यंत चला खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम गणपती उत्सव, नवरात्र, महिला दिन, संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यात्रेनिमित्तानं सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात पैठणीचे कार्यक्रम घेतले. खेळ पैठणीच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेनंतर मागील सात वर्षापासून रुपाली गाडवे प्रस्तुत गाणी मनामनातील हिंदी, मराठी, कन्नड गीतांची सुंदर मैफिल पंचवीस कलाकारांच्या टीमसहित कार्यक्रम घेत आहेत. दोन हजार चोवीस मध्ये गर्भसंस्कार व नामकरण संस्कारासाठी विशेष कार्यक्रम पारंपरिक नऊवारीत मंगळागौरी थीम रुपाली गाडवे प्रस्तुत बाई पण भारी हा कार्यक्रम सादर करत आहोत. कॉलेजचे माजी विद्यार्थी मेळावे, वास्तुशांती, उद्घाटन सोहळा, सहस्त्र चंद्रदर्शन, वाढदिवस, जीवन प्रवासावर आधारित विशेष निवेदन, लेखन, संगीत, मेहंदी संगीत, मेहंदी कपल गेम असे विविध स्वरूपाचे सर्वांना आनंद देणारे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपालीताई करीत आहेत. अशा सर्व अष्टपैलू कामगिरीची दखल घेतली गेली नाही तर नवलच. सांगली आकाशवाणीला आदर्श महिला म्हणून मुलाखत, विविध स्थानिक चॅनेलला यशस्वी महिला म्हणून मुलाखत, आप्पासाहेब पवार शारदानगर बारामती येथे आदर्श महिला गौरव पुरस्काराने सन्मानित, मिरज सौभाग्यवती म्हणून निवड, युवा गौरव पुरस्कार कोल्हापूर, शिवलीला आदर्श महिला गौरव पुरस्कार सांगली, पत्रकार संपादक प्रकाश कुलकर्णी यांच्या वतीने नवरत्न आध्यात्मिक सेवा पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी रुपाली गाडवे यांना गौरवण्यात आले आहे. छंद व आवड म्हणून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांची योग शिक्षिका परीक्षा उत्तम श्रेणीत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. तसेच फल ज्योतिष अभ्यास मंडळ संस्था पुणे यांची ज्योतिष प्राज्ञ व ज्योतिष प्रवीण परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण अशी विविध क्षेत्रातील घोडदौड चौफेर सुरू होती आहे व यापुढेही राहील.
आई व तिच्या पश्चात वडील, अत्यंत प्रेमळ, मायाळू, सतत आशीर्वाद देणारे सासूबाई सुमित्रा, सुनेच्या चांगल्या गोष्टीचं भरभरून कौतुक करणारे सासरे शिवबाळ, तसेच रुपालीताईंच्या प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक कार्यात बरोबरीने खंबीररित्या उभं राहून सहकार्य करणारे पती सचिन. निवेदन क्षेत्रातील आयडियल व्यक्ती, या नाविन्यपूर्ण क्षेत्रात काम करत करू शकतो हा विश्वास देणाऱ्या डॉक्टर स्वाती शिंदे पवार मॅडम, समाजामध्ये नेतृत्व आणि वक्तृत्व करण्याची प्रथम संधी देणारे तात्या कोरे, कैलासवासी बाळासाहेब लकडे आणि गंगाधरप्पा लकडे, निवेदन क्षेत्रामध्ये करिअरचा दृष्टिकोन ठेवण्याचा व प्रथम मानधन तसेच सन्मान मिळवून देणारे रुपालीताई यांच्या मनामध्ये उत्कृष्ट काम करू शकता हा आत्मविश्वास देणारे सामाजिक कार्यकर्ते पत्रकार गजानन बाबर, तसेच पत्रकार हजरा तांबोळी पवार अशा मान्यवरांनी वेळोवेळी सहकार्य व मार्गदर्शन केले. वयस्कर ज्येष्ठ व्यक्ती, महिला यांच्याशी गप्पा मारण्यास, त्यांना सहकार्य करण्यात रुपाली गाडवे यांना खऱ्या अर्थाने धन्यता वाटते. या ज्येष्ठांकडून त्यांना अनुभवाची व समाधानाची शिदोरी मिळते. गाडवे कुटुंबीय, राहुल, प्राध्यापक शिवप्रसाद, जागृती ही भावंडे व रुचा आणि विश्व यांची स्नेहमय साथ रुपालीताईंना नवी भरीर घेण्यासाठी व मेहनतीने सर्व व्याप सांभाळण्यासाठी ऊर्जा देते. त्यांच्या कलागुणांचे रूप अजून खुलत राहावे, कला, संस्कृती व सामाजिक क्षेत्रातील पैलू बहरत राहावे, त्यांचे कार्य अधिक वृद्धिंगत होईल यात संदेह नाही.